जनता विकास कामे करणाऱ्यांच्या पाठी कायम राहते असा काथरगावातील नागरिकांचा विश्वास. महायुतीचे उमेदवार दिलीपराव बनकर यांच्या माध्यमातून काथरगावात तीन कोटी चार लाखांची कामं मंजूर. निफाड मतदारसंघ विकासाच्या वाटेवर आणण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न त्यांनी आजवर केला आहे. विकास कामे करत असताना जनतेला दिलेला शब्द नेहमी पूर्ण करण्याचा प्रयत्न केला आहे. महायुती सरकारच्या माध्यमातून तालुक्यात पंधराशे कोटींचा निधी मंजूर केला असून नांदूर मधमेश्वर धरणाच्या पुराचा वक्राकार गेटमुळे प्रश्न मार्गी लागल्याने शेतकऱ्यांचे जीवनमान उंचावले आहे. एकटी तीन कोटी चार लाखांची कामे नुसती काथर गावात मंजूर केल्याने जनता गट तट बाजूला ठेवून राज्यात आपल्या विचारांचे सरकार आणण्यासाठी निफाड तालुक्यात प्रामाणिकपणे विकास कामं करणाऱ्यांच्या पाठी कायम राहील असा विश्वास काथरगाव येथील ग्रामस्थांनी करून दिला. या प्रसंगी राजेंद्र डोखळे, अनिल कुंदे, जगन कुटे, राजेंद्र बोरगुडे, शिवाजी ढेपले, सुभाष होळकर, डॉक्टर योगेश्वर चौधरी, चंद्रकांत दिनकर मस्सागर, विलास मस्सागर, दिलीप कापसे, सागर कुंदे आदींसह काथरगाव येथील दगू नागरे, विश्वनाथ वाघ, पुंजा काळे, अमोल वडगुले, अनिल शिंदे, दगू आव्हाड, कारभारी कारे आदींसह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.